सर्वात आधी मी फ्रीजमधनं हे दोन डबे काढून घेतले जे कालचे होते. एकामध्ये होतं आपलं भजीचं बॅटर जे उरलेलं होतं ते, आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये उरलेले मोदक होते. सचिनचे खाऊन झाल्यानंतर थोडेसे जे उरलेले होते ते मी फ्रीजमध्ये ठेवायला सांगितले. आणि कसं होतं, फ्रीजमध्ये ठेवल्यावर थोडंसं कडक असे होऊन जातात, म्हणून थोडेसे तर ते बाहेर काढून ठेवले. स्टीम त्याला एक दिली ना की मग छान कालच्यासारखेच मऊ लुसलुशीत होतील, म्हणून ते थोडा वेळ बाहेर काढून ठेवले. आणि ना आज मार्केटमधनं येताना थोडीशी फुलं, आणि फुलं म्हणजे मी अगदी फुल मार्केटला गेली नव्हती, अगदी थोडीशी फुलं. आणि उद्या गुरुवार आहे तर त्याच्यासाठी म्हटलं नाश्त्यासाठी काहीतरी हवं म्हणून थोडंसं घेऊन आली. आणि आज आहे ना मी शेंगा आणि रताळं असं दोन्ही घेऊन आली. आणि आज ना शेंगा मला व्यवस्थित मिळाल्या, अगदी त्याला खूप माती वगैरे नव्हती, म्हणजे मला जास्त धुवायची गरज नाही लागणार, कारण शेंगा जर आपण घ्यायला गेलो त्याला खूप माती असते चिकटलेली, 2-3 वेळा छान धुवाव्याच लागतात त्या. इथे ना मिरच्या पण घेतल्यात, आता या उद्यासाठी होतील मला. उद्या एक छान रेसिपी मी या मिरचींची तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. इथे रताळी पण घेतलीत, रताळ्याची म्हटलं आपण भाजी वगैरे करू काहीतरी उद्या सकाळी टिफिनला. आणि चाफा मिळाला आज, 20ला 6 होता आज चाफा. आणि आज ना मी फुल मार्केटमधनं नाही घेतली, मी जिथून दादरला घेते रानडे रोडवरनं तिथूनच फुलं घेतलेत आज. बऱ्याच वेळा दोन ठिकाणाहून घेते, कधीतरी मार्केटमध्ये घेते, कधीतरी मग अशी घेते. आज पाऊस असल्यामुळे आणि खूप गर्दी असते मग पावसात वगैरे आतमध्ये जायला, म्हणून मग मी फुल मार्केटमध्ये नाही गेली. आणि खूप मला जास्त अशी फुलं घ्यायची नव्हती, थोडक्यात तेवढीच फुलं घ्यायची होती, म्हणून मग मी तिथेच घेतली. या पण काकू ठरलेल्या आहेत ज्यांच्याकडे नेहमी फुलं घेतली जातात, तर त्यांच्याकडनंच घेतल्या मी. आणि त्याचबरोबर ना आज मार्केटमधनं येताना ना मी मिरची घेऊन आलेली. ही ताकातली मिरची असते आणि छानपैकी भरलेली असते आणि खूप सुंदर अशी लागते. पहिले आजोबा गावी असायचे तर आजोबा आठवणीने बनवायचे माझ्यासाठीही. दर उन्हाळ्यामध्ये आजोबांना फोन करून आधी सांगून ठेवायचं की मिरच्या तयार करून ठेवा, मग आम्ही येऊ तेव्हा मग आम्हाला त्या मिरच्या आम्ही रिटर्न येताना Mumbai ला घेऊन यायचो. तर आता आजोबा होते तेव्हा या सगळ्या गोष्टी होत होत्या आणि आता काही तर होत नाहीत. आणि बऱ्याचशा ठिकाणी असं होतं. आणि मग मला जेव्हा मिळतात दादरला किंवा कुठे एक्झिबिशनमध्ये ना, तर मी ह्या मिरच्या घेऊन येते. इथे सगळ्या भाज्या तर धुवून घेते, म्हणजे सकाळी गडबड होणार नाही. रताळी घेतली तर त्याला पण मातीच असते, म्हणून ते देखील थोडा वेळ भिजत घालून ठेवावे लागतात. थोडंसं भिजत घालून ठेवलं की मी माती पटकन निघते आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी धुण्यामध्ये वेळ जात नाही. पटकन कुकरला लावली की मग आपली रताळी म्हणा किंवा शेंगा म्हणा पटकन शिजून तयार होतात आणि मग वेळ जात नाही. इथे मी शेंगा काय करणार आता थोडा वेळ आहे ना तशाच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, म्हणजे कुठे रेती असेल तर त्याला सगळी निघून जाईल. आणि तेवढ्या वेळात मग मी आता माझी जी फुलं आणलेली आहेत ती सगळी फुलं मी ठेवून घेते. फुलं ठेवण्यासाठी माझे जे 2 कंटेनर तेच वापरले. याच्यामध्ये ना खाली थोडंसं म्हटलं एक टिश्यू पेपर टाकू, कारण कपडा टाकायच्या आधी मी सगळीकडे टिश्यू पेपरच वापरायची. मग नंतर आपल्याला ताईंनी एका सजेस्ट केलं, त्याच्यानंतर मग मी असे कपडे ठेवते खाली, जो आपला कॉटनचा कपडा असतो तो ठेवते आणि मग त्याच्यामध्ये फुलं ठेवते. आणि आता पावसाळ्यात फुलं ना थोडी भिजलेलीच असतात, त्याच्यामुळे ना ती लवकर खराब होतात. त्याच्यामुळे मी आता जास्त फुलं आणत नाही, जेवढी पाहिजे तेवढीच आणते आता. म्हणजे आता तसंच चालू केलं आहे, कारण रोजच जाणं असतं त्याच्यामुळे. आणि मार्केटमध्ये रोज तर फुलं मिळतातच, अगदीच जेव्हा खूप पाऊस असेल तेव्हा फुलं मिळणार नाही. म्हणून मग मी म्हटलं की आता आपण मोजकीच फुलं आणायला सुरुवात करूयात, रोज तर जाणं असतं. आणि ना आज ना कुड्याची पानं खूप ती पण मिळालेली आज, रानडे रोडवरनं घेतली म्हणून, नाही तर दादर मार्केटवरनं तर आपल्याला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मिळतात, तिथे काही कुड्याची पानं मिळत नाहीत, असं रॅप करून देत नाही. त्याच्यामुळे ती देखील आज मिळाली तर ती पण मी तशीच ठेवली. आणि मिरच्या मी आता ओपन करणार नाही आहे, त्या मी तशाच आता पॅक करून ठेवणार आहे. आणि त्यांना बघू आता 1-2 दिवसामध्ये मी ठेवेन, त्या जेव्हा ओपन करेन तेव्हा मी ठेवेन, तोपर्यंत अशाच ठेवणार. इथे शेंगा छानपैकी स्वच्छ धुवून घेते 2-3 पाणी टाकून, कारण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी रेती होती, म्हणजे जी दिसत जरी क्लीन होते ना तरी त्याच्यात बरीचशी रेती होती, म्हणून त्या क्लीन करून मग आता या मॅटवर सुकवण्यासाठी ठेवते. आणि माझी मग बाकीची कामं आवरेपर्यंत हे छान सुकून जाईल. हे मॅटचा उपयोग तोच आहे, अगदी पटकन सगळ्या गोष्टीतलं पाणी ऑब्झर्व होतं. भांडी जरी घातली तरी, किंवा अशी जेव्हा भाजी किंवा फळभाजी किंवा पालेभाजी पण तुम्हाला सुकत घालायची असेल तर हे खूप छान ऑप्शन आहे. आणि हे एक जे आहे आपलं फूड सलाडचं स्पिनर आहे हे, तर ते पण खूप छान आहे. ते पण मी आयकियामधनं घेतलेले आहेत या दोन गोष्टी. नमस्कार, शुभ सकाळ, सुंदरशा दिवसाच्या सुंदरशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि आपले व्हिडिओ एन्जॉय करत असाल. आता रुटीनला चालू झालंय, सुरुवात झालंय. आज मार्केटमधनं आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घेऊन आलेली, उद्या गुरुवार आहे म्हणून फुलं वगैरे बऱ्यापैकी संपलेली, ते सगळं घेऊन आली. इथे जी उद्याची तयारी आहे, कारण रोज रोज खिचडी म्हणा किंवा वरीचा उपमा म्हणा किंवा वरीची पेस्ट म्हणा, खीर म्हणा, असं सगळं खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी वेगवेगळं पाहिजे असतं. तर म्हणून म्हटलं रताळे आणले, तर रताळ्याची मी भाजी करून नेईन आणि मग शेंगा सकाळी नाश्त्यासाठी पण होऊन जातील म्हणून थोड्याशा त्या घेतल्या आहे. ॲक्च्युली आम्ही जे असतो तिघीजणी असतो कलेक ऑफिसमध्ये जेवायला, जेव्हा आम्ही लंचला जातो तेव्हा, आणि तिघींचा अनायसे गुरुवारचाच उपवास असतो, तर मग असंच काहीतरी तिघीजणी ठरवून वेगवेगळं काहीतरी घेऊन येतो, म्हणजे अशी व्हरायटी होते उपवासाच्या जेवणाची पण काहीतरी, तर म्हणून हे घेऊन आली आज. आणि आता हे मिरची पण आहे, मिरचीचं तर दाखवते मी काय करणार आहे पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला.
आणि याच्याबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवर आज 4000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना मला thank you म्हणायचं आहे. तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट असाच नेहमी कायम सोबत असू दे आणि आपले 4चे 40 आणि 40चे 4 लाख लवकरात लवकर हो हीच प्रार्थना. तुमच्या सगळ्यांचं प्रेम, सपोर्ट असाच असू दे. आतापर्यंत तुम्ही जसं सपोर्ट केलाय, छान छान कमेंट्स केल्यात, माझी एनर्जी वाढवली, तसंच ह्याच्या पुढेही कमेंट करा, तुमचं प्रेम कमेंटमार्फत दाखवा आणि मला एक छान छान एनर्जी द्या, कारण तुमच्या प्रत्येक कमेंट मधून मी देखील काही ना काहीतरी शिकत असते आणि जसं तुम्ही माझ्याकडनं शिकत असता तसं मी देखील काही ना काहीतरी शिकतच असते. माझं नेहमी हेच म्हणणं असतं, ज्ञान दिल्याने नेहमी वाढतच असतं. तुम्ही जर ते स्वतःकडे ठेवलं तर ते तुमच्यापर्यंतच राहतं, ते पुढे अजिबात जाणार नाही. आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही त्या गोष्टी देता ना तेव्हा त्याच्यातनं पण तुम्हाला चार गोष्टी, जेव्हा ती व्यक्ती त्याच्यामध्ये अजून काही चार गोष्टी ॲड करत असते ना, ती गोष्ट तुमच्यापर्यंत परत येत असते 8 गोष्टी ॲड होऊन. तर नेहमी ज्ञान दिल्याने वाढतं. तर तुमच्याकडे पण अशा काही गोष्टी असतील तर त्या तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायला शिका. जर नसतील तर आता तर सुरुवात करा तुम्ही. तर आपल्याला 2 कमेंट्स आलेल्या, त्या 2 कमेंट्स म्हणजे नेहमी वारंवार येतात, तर त्या कमेंट्सबद्दल सांगते. पहिली कमेंट आहे तर ह्या शीटसाठी येते, हे मॅटसाठी मला विचारलंय. तर हे डिश ड्राईंग मॅट आहे. ॲक्च्युली जेव्हा माझ्याकडे काचेची वगैरे भांडी असतात तर बऱ्याच वेळा आपण रॅकमध्ये ठेवतो, तर काचेची भांडी कुठेतरी एकावर एक लागून फुटू नये किंवा काही होऊ नये, तर हा मॅट खूप चांगला आहे. हा ऑब्झर्व होतो याच्यामध्ये पाणी वगैरे बऱ्यापैकी, तर मी त्याच्यासाठी म्हणून घेतलाय. आणि भाज्या वगैरे मी यासाठी ठेवते ना, कारण पेपरवर जर आपण सुकत घातलं, कारण मी भरपूर भाज्या घेऊन येते, पेपरवर सुकत घातलं तर त्याची इंक चांगली नसते, त्याच्यामुळे ती इंक आपल्या धुतलेल्या फळांना किंवा भाज्यांना लागते, म्हणून मग तसं होऊ नये म्हणून ही वापरते. आणि याच्यावरनं सगळं पाणी ऑब्झर्व होऊन जातं आणि भाज्या वगैरे ना अगदी पटकन ड्राय होतात. वेगळ्या ड्राय करायच्या, वेगळ्या पुसून घ्यायची पण गरज नसते, तरी पण मी पुसून घेते, पण याच्यावर गरज नसते. हा मॅट मी आयकियामधनं घेतलेला आहे आणि हा मला 139 रुपीजला मिळाला आहे. अशी याची कॉस्ट I think 199 आहे, पण तुम्ही ॲमेझॉनवरनं वगैरे घेतला तर अजून तुम्हाला स्वस्त पण मिळेल. तुम्ही ऑफर्स चेक करत राहा, कार्टमध्ये टाकून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला ऑफरमध्ये मिळेल तेव्हा तुम्ही हा घ्या. मी आयकियामधनं 139ला घेतला आहे. आणि मी चॉपिंग बोर्ड जो वापरते, चॉपिंग शीट, त्याच्यासाठी पण मला बऱ्याच कमेंट येतात की तू शीट कुठली वापरते. तर मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमधनं आणि सुरुवातीपासून तुम्हाला सांगितलं की मी ती जी वापरते ती चॉपिंग शीट आहे, चॉपिंग बोर्ड नाही आहे. त्या सिलिकॉनच्या शीट आहेत आणि त्याच्यावर सगळं आपण जेव्हा चॉपिंग करतो ना तेव्हा आपला जो चॉपिंग बोर्ड असतो त्याच्यावरती शीट ठेवायची आणि त्याच्यावर सगळं चॉपिंग करायचं. आपण बऱ्याच वेळा ना जे चॉपिंग बोर्ड आपले ना स्क्रॅचेस सगळे पडून सगळे कापून आहे ना खूप खराब झालेले असतात, दिसायला अगदी एखाद महिन्यात काय 8-10 दिवसातच ते जुन्यासारखे वाटायला लागतं. तर चॉपिंग शीट वरती ठेवायची बोर्डवरती आणि मग सगळं चॉपिंग करायचं.
आणि सिलिकॉन शीट असल्यामुळे ना अगदी इझी फ्लेक्झिबल असतात. तुम्ही डायरेक्ट असं पॅनमध्ये पण ओतू शकता. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी डायरेक्ट ते सगळं ट्रान्सफर वगैरे करते. तर त्या देखील 150ला मी 2 घेतल्यात आणि त्या देखील खरंच खूप युजफुल अशा आहेत. त्या आपण आयकियामधनं घेतलेल्या आहेत. या दोन्ही प्रोडक्टची लिंक मी आजच्या व्हिडिओखाली नक्की तुम्हाला देईन, म्हणजे तुम्हाला जर परचेस करायचे असतील तर तुम्ही तिथे जाऊन करू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी माझ्या किचनमध्ये डे टू डे रुटीनमध्ये वापरत असते आणि बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबर रिसेंटली एक कमेंट आलेली या कंटेनरसाठी. तर हे कंटेनर प्लास्टिकचं नाही आहे, हे ग्लास कंटेनर आहेत, छोटे आहेत साईजला, याच्यामध्ये माझ्याकडे मोठे पण आहेत. तर या कंटेनरविषयीचा ना माझा डिटेल व्हिडिओ मी येणाऱ्या व्लॉगमधनं तुमच्याबरोबर शेअर करेन. तुम्हाला कंटेनरविषयीची माहिती हवी आहे तर येणाऱ्या व्लॉगमध्ये मी नक्की शेअर करेन. तुम्हाला तुमच्याबरोबर ऑर्गनायझेशन पण शेअर करायचं आहे, पण बघू आता कसं कसं जमेल तसं शेअर करेन. याच्यातली चहा पावडर संपली आहे तर आज आपण भरूया. मी तुम्हाला कालच्या नाही परवाच्या म्हणजे 2 दिवस झाले मी काढणार होती, पण मी थोडंसं टंगळमंगळ केली आणि चहा पावडर काढली नाही, तर ती पण आता चहा पावडर काढून घेऊ आपण. आणि आता व्लॉग मी इथेच हे बोलणं आपलं इथेच संपवते, कारण आता कामांना सुरुवात करायची. बरीचशी कामं आहेत, बरीचशी कामं म्हणण्यापेक्षा आपल्याकडे जी रोजची कामं असतात ती जर आपण टाईम म्हणजे व्यवस्थित ठरवून केली ना तर सगळ्या गोष्टी इझिली मॅनेज होऊ शकतात. तर त्याच्यामुळे तुम्ही पण थोडंसं टाईम मॅनेजमेंट करा, कुठली गोष्ट कधी करायचं याचा अंदाजा घ्या, प्रत्येक गोष्टीला टार्गेट द्या. जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीला टार्गेट देणार नाही ती गोष्ट तुम्ही तेवढ्या वेळात पूर्ण करू शकणार नाही. अर्धा तासात तुम्हाला पूर्ण करायचे, 1 तासात पूर्ण करायचं, असं ठरवून घ्या सगळ्या गोष्टी. आणि थोडंसं प्री प्लॅन आधीच करून ठेवायचं, म्हणजे रात्रीचं असेल दुसऱ्या दिवशी काय करायचं आदल्या दिवशी रात्री ठरवून ठेवा की मला या या गोष्टी म्हणजे करायच्या आहेत. तर मग दुसऱ्या दिवशी ना मनामध्ये किंवा सगळ्यांना गोंधळ नसतो, डोक्यामध्ये अधिकचे प्रश्न असतात, मी हे करू की हे करू, मी हे करू की हे करू. तर तसं होऊ नये म्हणून थोडे, आणि कसं आहे ना, काम करायला एकदम सुरुवात करू नका. कुठलीही गोष्ट तुम्हाला नवीन ट्राय करायची असेल तर हळूहळू हळूहळू करून सुरुवात करा. अगदी तुम्ही एकदम करायला गेलात ना तर कुठलीच गोष्ट होणार नाही. त्याच्यामुळे हळूहळू करून करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी सहज जमतील. मी देखील हळूहळू करूनच सुरुवात केलेली आणि मला आता सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी जमतात आणि ते सगळे अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर चला आता आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया पुढे.
थोड्या आपल्या गप्पा मारून होईपर्यंत माझी भाजी बऱ्यापैकी सुकली आहे सगळी. इथे मी रताळी आणि ज्या शेंगा आहेत त्या एकाच प्लेटमध्ये काढून ठेवते, म्हणजे सकाळी मला बरं पडेल. आणि त्या मी आता बाहेरच ठेवणार आहे, मी फ्रीजमध्ये ठेवणार नाही आहे. फ्रीजमध्ये सकाळी सकाळी काढून मग ते खूप जास्त असं थंड असतं, त्याच्यामुळे मग फ्रीजमध्ये ठेवत नाही, मी बाहेरच ठेवणार आहे. जास्त 2 दिवस जर ठेवायचं असेल तरच मग फ्रीजमध्ये ठेवते, नाहीतर मग बाहेरच ठेवते. इथे आता चहा पावडरचा कंटेनर आपल्याला रिफिल करून घ्यायचं आणि हे दोन्ही कंटेनर जे चहा आणि साखरेला मी वापरते, याच्या आधी दुसऱ्या गोष्टी याच्यामध्ये मी स्टोअर करत होती, पण आता चहा पावडरसाठी हे परफेक्ट कंटेनर असे मला वाटते, कारण साखरेमध्ये बऱ्याच वेळा मॉइश्चर पकडतं आणि साखर वगैरे ओली होते, पण याच्यामध्ये काहीही न टाकता मी छान अशी या कंटेनरमध्ये साखर व्यवस्थित अशी राहिली. तर हा माझा चॉपिंग बोर्ड आहे, तुम्ही बघू शकता याच्यावर कुठेही स्क्रॅचेस नाही आहे. हा फक्त मी खाली ठेवते आणि त्याच्यावरती ही जी ब्लू शीट आहे जी सिलिकॉनची आहे ती आयकियामधनं घेतलेली. मगाशी मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन केलं आहे त्याबाबत. तर ह्या शीट मी वरती ठेवते, तर जे काही स्क्रॅचेस येणारे असतात ते सगळे या शीटवरती येतात आणि चॉपिंग बोर्ड आपला खराब होत नाही. तर मिरची आहे ना मी अशा मध्ये स्लाईस करून फक्त एकच स्लाईस करणार आहे आणि मी तिला ना चिरा पाडून घेणार आहे. आणि ना मिरच्या आपल्याला भरायच्या आहेत त्याच्यामुळे मी अशाच ठेवणार आहे. आणि कधीकधी मिरच्याचा ना तिखटपणा खूप असतो, आपल्याला तो कळत नाही, त्याच्यामुळे मग काय करणार ना मी तिखटपणा कमी व्हावा म्हणून त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ लावून ठेवणार आहे, त्यांना मीठ चोळून ठेवणार आहे. थोडंसं आतमध्ये मीठ भरायचं आणि नंतर बाजूने म्हणजे वरून परत एकदा मीठ लावून छानपैकी मिक्स करून एक 2 दिवस जर तुम्ही आधी फ्रीजमध्ये जर त्या ठेवल्या किंवा एखाद दिवस जरी आधी ठेवल्या किंवा सकाळी करू म्हणजे सकाळी करा, मीठ लावून ठेवा आणि संध्याकाळी करा ना, तर यातला बऱ्यापैकी ना आपल्या मिठाच्या ह्याने ना सगळा जो तिखटपणा असतो ना मरून जातो, म्हणजे मारला जातो. आणि मिरची जर कुठे तिखट असेल ना तर अजिबात तिखट लागत नाही, बऱ्यापैकी त्याच्यातला तिखटपणा बऱ्यापैकी निघून जातो. आता मला असं वाटतंय की ही मिरची कदाचित तिखट असेल, पण आता जेव्हा उद्या आपण करू तेव्हाच करणार आहे. तर हे झाल्यानंतर म्हटलं आपण कुकर लावून घेऊ. तर कुकर मी पहिला यासाठी लावते कारण ना मोदक जे होते ते आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे. तर म्हटलं छोटाच कुकर मी लावणार आहे, मोठा कुकर लावणार नाही आहे आज. तर छोट्या कुकरमध्ये मी थोडासा भात राईस लावून घेतला आहे आणि त्याचबरोबर आपले जे मोदक होते उकडीचे ते उकडायला ठेवलेत.
तर चला, कुकर लावलेलं माझं ते झालंय, पण ते कुकर थंड व्हायला वेळ आहे. बाकीची तयारी मला जेवणाची मी नंतर करेन. आणि सचिनने आज वाटतं इस्त्री करून ठेवली आहे सगळ्या कपड्यांची. ॲक्च्युली इस्त्रीचे कपडे केलेले असेल ना तर खरंच खूप मला बरं पडतं, कारण तो मला नेहमी सांगत असतो तुला जमत नसतील तर मी करून देतो, पण तू बाहेर टाकू नकोस, म्हणजे इस्त्रीला बाहेर देऊ नकोस कपडे, तू घरीच कर आणि घरी पैसे वाचव. पण तोच बऱ्याच वेळेस ना तो जेव्हा फ्री असतो तेव्हा तोच मला करून देतो. आणि तुम्ही बघाल ना तर खरंच म्हणजे मलाच आश्चर्य वाटतं की अरे त्याने सगळे कपडे जवळपास सगळे म्हणजे कपडे नव्हते ऑलरेडी, आता 3 दिवस पण मी वापरले आणि रविवारी नव्हते केलेले त्याने. तर मी म्हटलं आता थोडासा वेळ आहे आज, तर म्हटलं करून घेऊया, कारण परत उद्या गुरुवार आला तर उद्या जेवणाच्या गडबडीत मग काही मिळणार नाही आणि मग राहून जाईल. तर फक्त आता मी तुम्हाला तिथे कसं दाखवते आणि सगळं पूर्ण हे भरून गेलंय, फक्त एवढंच आहे ना की त्याला ऑर्गनाईज कुठे करायचं कळत नाही, पण असो जाऊ दे, तेवढी मदत तरी तुम्हाला करतो ना. आता हे त्याने सगळे मिक्स करून ठेवलेत आणि तुम्ही बघाल ना सगळे कपडे पूर्ण पूर्ण सगळं पूर्ण ड्रॉवर त्याने भरलाय, सगळे कपडे व्यवस्थित असे छानपैकी प्रेस करून ठेवलेत बघा. <laughs> करतात मला आता बघतात हे सगळं थोडंसं आवरून ठेवते मी. तेच ॲक्च्युली बघायलाच आता आलेली इथे की म्हटलं काय कुठले कपडे प्रेस आहेत म्हणजे मला घालायला उद्या सकाळी. मेन म्हणजे आपला उद्याचा सकाळचा ड्रेस, कारण मग सकाळी खूप धावपळ होऊन जाते सकाळी, मग आंघोळ करून या आणि मग प्रेस केलेले कपडे नसेल की मग परत प्रेस करा आणि मग ऑलरेडी कारण ट्रेन एक सुटली ना की मग खूप प्रॉब्लेम होतो, ते ट्रेनच्या चक्करमुळे प्रॉब्लेम होतो, बाकी नाही तर सकाळचं काही आवरायला प्रॉब्लेम नसतो, थोडंसं 5-10 मिनिटं इकडे तिकडे झाली तरी चालतात, पण ट्रेन एखादी मिस झाली ना तर मग खूप गडबड होते.
तर आजच्या ब्लॉगमधनं मी बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. I hope तुम्हाला त्या आवडतील.
तर आता भांडी पण मला घासून घ्यायची आहेत, कारण चहाची भांडी होती आणि जे काही आता थोडंसं जेवणाचं पण झालं त्याची पण भांडी होती. तर ऑफिसमधनं आल्यानंतरचा डब्बा आणि चहाची भांडी ही मेन भांडी असतात, तर ती नंतर मग खूप जास्त अशी वाढून जातात, म्हणून मग आता क्लीन करून घेते, भांडी घासून घेते. आणि कुकर माझं मग परत एकदा लावून पण झालेलं आहे कुकर. आणि जे काही आता थोडीफार जी कामं आहेत ती आता आपली चालूच राहणार आहे, कारण काय होतं, मिरच्या मी फक्त विसरली आहे की ज्या फ्रीजमध्ये ठेवल्या नाही आहे, तर त्या आता पहिल्या मिरच्या फ्रीजमध्ये ठेवते. मिरच्या स्टोअर करताना मी काचेच्या कंटेनरमध्ये म्हणजे नाही ठेवत, स्टीलच्याच भांड्यात ठेवते, कारण थोडासा खारटपणा वगैरे ह्याच्यामध्ये असतो, त्याच्यामुळे मी काचेचा कंटेनर वापरत नाही. मी नॉर्मल स्टीलच्या कंटेनरमध्ये भरून मग ते फ्रीजमध्ये स्टोअर करते.
तर आजच्या ब्लॉगमधनं मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. सगळ्याच गोष्टी आजच्या ब्लॉगमधनं म्हणजे किचन रिलेटेड, म्हणजे जे आपलं जेवण वगैरे असतं ते आजच्या ब्लॉगमध्ये नाही शेअर केलं, ते उद्यासाठी ठेवलं आहे. उद्या गुरुवार आहे आणि उद्या आपला स्पेशल मेनू असणार आहे. आणि झटपट असा कसा आपण म्हणजे कमीत कमी वेळेत पूर्ण जेवण कसं करू शकतो ते उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग जसा आवडला तसं उद्याच्या ब्लॉगची पण प्रतीक्षा कराल तुम्ही. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येत राहतील. लवकरच भेटू उद्या एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.